दादा, ए दादा. आमची मार्गदर्शक ताई साहेब, आमची मोठी बहीण. जय जवान जय किसान, शेतकऱ्याची वाघीण. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, राधे राधे. नमस्कार योगिता ताई. तर नमस्कार पवार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि बाळाची तब्येत कशी आहे, वहिनीची तब्येत कशी आहे पवार दादा? जेवण झालं का? अभिजित पांगारे हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती अभिजित दादा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. झालं का जेवण? ब्युटिफुल, धन्यवाद, thank you. तुमची बहीण आहे, सुंदरच असणार दादा. ठीक आहे त्यांची तब्येत. हो का? काय काम चालू आहे मग पवार दादा अजून बाकी? शेतीतली कामं आवरली का सगळी? आणि अभिजित दादा चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर नक्कीच करा. जेवण झालं दुपारी दोन वाजता. हो का? काय मेनू होता मग पवार दादा आज? तर दोनच मिनिटात येते मी कॉक फिरून फक्त.
बोला पटपट, सहा मेंबर आहे, कमेंट करा सर्वांनी फास्ट. शेती का आपल्याकडे भाऊकडे राहतो. आपल्या आपल्याला थोडा ट्रॅक्टर चालवायचे, मग शेतीकडे बघायचं. पेरू लागवड करायची आहे, ते बाराशे झाडं आज बुकिंग केले. हो का? लिंबूचे बाराशे, पेरूचे बाराशे. परत लिंबू लावायचे का मग पवार दादा? आणि अगोदरची झाडं मग ती लिंबाची का ती पण ठेवायची मग?
बोला, तीनच मेंबर राहिले तर शेतकऱ्यांचं असंच असतं. व्हिडिओ काढायला पण पुरा वेळ नाही, लाईव्ह घ्यायला पण वेळ नाही, तर काही ना काही कामं चालूच असतात. तर आजच्या दिवस दिवसाची लाईट आहे, त्याच्यामुळं भरणं पण चालू आहे. तर वालावरती पाणी लावलं आहे ड्रीपवर. बोला पटपट, पाच जण आहे, कमेंट करा सर्वांनी. शेतकरी लाईव्ह आहे. सद्गुरू बेंजो ऑफिशियल, स्वागत आहे दादा तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आले कमेंट पण नाही लगेच बाय. झालं का जेवण? दुसऱ्या शेतामध्ये एक लाईन पेरूची आणि एक लाईन लिंबूची. दहा बाय दहावर लिंबू चालू झाला का पेरू फळून टाकायचा. नवीन चार एकर आहे. हो का? चालतं ना मग. आंतरपीक म्हणून दोन्ही पण पिकं व्यवस्थित होऊन जाते मग. आमच्याकडे पण घेतात आंतरपीक बरं का, पण ज्या वेळेस फक्त बागाची उंडी छोटी असते ना तोपर्यंतच आंतरपीक घेतात. राहुल माळे नमस्ते. नमस्ते राहुल दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. पहिले लिंबू पे आहे, दोन एकर आहे, दोनशे झाडं लिंबूचे, पाडवांचे झाडं, चंदनाचे आंतरपीक. हो का? कुठून आहात? निफाड तालुका आहे राहुल दादा, निफाड. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर नवीनच वाटतंय राहुल दादा. बोला पटपट, आठ जण आहे, शेवटचे फक्त चार पाच मिनिटं, कारण दुसऱ्या पण चॅनलची लाईव्ह घ्यायची, तर सर्वांनी कमेंट करा शेवटचे पाच मिनिटं फास्टमध्ये.
काय करता व्यवसाय? शेतीचे दादा. घरची शेती म्हटल्यावर शेतीच करणार, बाकी काहीच नाही. शेती भाजीपाला असतो. एका दाण्याचे हजार दाणे करणे हाच खूप मोठा व्यवसाय आहे राहुल दादा. शेती करता राहुल दादा ताई? हो, पवार दादाला माहिती आहे बघा. पवार दादा कायम लाईव्हला असतात, कमेंट पण असतात पवार दादाच्या. म्हणजे त्यांच्या मागं पण भरपूर काम आहे बरं का. ते पण एक उत्तम प्रकारे मस्त शेती करतात आणि शेतकरीच आहे. तर एवढा वेळात वेळ काढून सुद्धा व्हिडिओ बघतात, लाईव्हला पण येतात, तर मनापासून धन्यवाद पवार दादा. आणि शेतकऱ्याचं असंच असतं, शेती करून प्लस काहीतरी करावंच लागतं. कारण शेतीला काय आता एवढं हे नाही राहिलंय, म्हणजे शेतकऱ्याचा काय कोणी विचार करत नाही. तो खातो की उपाशी राहतो. प्रत्येक जणाला जास्त त्याचं पडलंय, खुर्च्यावाल्यांना खुर्च्यांचं पडलंय, पण शेतकऱ्यांचं काही कोणी नाहीये. रामकृष्ण हरी सर्वांना. रामकृष्ण हरी. विष्णू दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण आणि काय काम चालू आहे मग शेतीमध्ये? आणि ते एक आहे ना विष्णू दादा, ते उत्पन्न आपण व्हिडिओच्या खाली टाकतो बघा ना, ते त्याच्यामधून इन्कम ते कसं काय टाकता हो? म्हणजे असं आपल्या मनाने टाकायचं राहतं का ते कोणतं पण? उत्पादन येतं बघा ना तिथं व्हिडिओ अपलोड करताना. नमस्कार मालक हळद शेतकरी. तर आपल्याला आज म्हणजे आता हळद निघाली की विष्णुदादाकडून सगळ्यांना पार्सल हळद भेटणार आहे. आपल्या हळदीचे उत्पादक आहे विष्णुदादा, आवड शेतकऱ्यांची. त्याच्यामुळे या वर्षी काय हळद घ्यायची नाही कोणीच. का हो विष्णू दादा, पाठवशाल ना पार्सल? नमस्कार. जेवण झालं का विष्णू दादा? हो हो, नक्कीच. तेच ना मग, आपल्या हळदीचे उत्पादक आहे. उत्तम प्रकारे हळद बनवतात विष्णू दादा. काय काम चालू आहे विष्णू दादा? तेच विचारलंय मी पण. विष्णू दादा, काय काम चालू आहे? जेवण झालं का?
विष्णू दादा काय आता सध्या लाईव्हला येते नाही, काही नाही, लय शूटिंगमध्ये बिझी झाले. पण बरं आहे, ते पण केलंच पाहिजे, त्याच्याशिवाय पण पर्याय नाही. आता आलोय चक्कर मारायला शेतीकडे. हो का? मग कामं आवरली का विष्णू दादा शेतीतली सगळीच? ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ताई, शूटिंग, मोटर वायरिंग, शेती खूप तणाव. तेच ना, प्रत्येकाचं तेच असतं हो विष्णू दादा. शेतकऱ्याला कधी वाटलं नाही असं निवांत वेळ आहे. प्रत्येकाचं तेच काम चालू राहतं काही ना काही. मी आता लाईव्ह चालू केली, पण परत लक्षात आलं मोटर चालू होती साऱ्या सकाळची, तर वालावर पाणी लागलं, तर परत गिन्नी गवतावर काढलंय आता. म्हणजे व्हिडिओ काढायला वेळ नाही, लाईव्ह घ्यायला सुद्धा वेळ नाही, इतकं काम चालू आहे. सकाळीच आज जवळ पंचेचाळीस किलो शेंगा तोडल्या वालाच्या. त्या झाल्या कुठं, मग जनावरांचा चारा पाणी, मग कुठं लाईव्हला सुरुवात. मोठ्या माणसाचं काम तसंच असतं. मोठं काही नाही, छोटं काही नाही हो पवार दादा, शेतकरी म्हटलं प्रत्येकालाच काम राहतं. मोठा असो की छोटा असो, काम हे राहतच, लहान मोठं काही नसतं पवार दादा. तेच ना मग. ठीक आहे, तर मग घ्या काळजी, करा आराम उन्हाचा. सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. दुसऱ्या पण चॅनलची लाईव्ह घ्यायची मला, तर म्हटलं चला, याचा खूपच वॉच टाईम कमी होऊन गेला. लाईव्ह नाही घेतली ना जास्त, तर वॉच टाईम भरपूर कमी झाला आहे आणि व्ह्यूज पण कमी होऊन गेले याचेवाले. आणि त्याचं तर वॉच टाईम अजून भरपूर बाकी आहे. होतं की नाही काय माहिती एक वर्षात म्हणून, कारण वेळच नाही एवढा. ते तर क I D खोलून वैताग झाला त्या चॅनलचा. आमच्या इकडे आभाळ आहे खूप. हो, आमच्या इकडं पण आहे बरं का, म्हणजे जास्त नाही आहे, पण वातावरणामध्ये बदल झालाच आहे. मग काय माहिती आता. मी आज आंघोळ केली नाही, इकडेच आहे. रात्रीचा एक ड्रायव्हर घरी पळाला त्याच्यामुळे. हो का? मग काय, घ्या आवरून मग सर्वच. त्यामुळे कांद्याचे रोप बघायला आलो होतो. हा का? याने ना आता शेंडे करपतील बरं का विष्णू दादा. या आभट आलं का याने शेंड्यांचंच करपईल आता कांद्याच्या रोपांवर पण.
आणि लाल कांद्याचं आहे का उन्हाळ कांद्याचं आहे विष्णू दादा रोप? तर आमची पण करायची सुरुवात दोन तीन दिवसामध्ये, कारण आता नेमकी आजच्या दिवस दिवसाची लाईट आहे आणि नंतर सकाळची लाईट असल्यामुळं काही भरणं होत नाही व्यवस्थित. नमस्कार सोमनाथ दादा, खूप दिवसातून लाईव्हला आले तर मनापासून धन्यवाद. झालं का जेवण? आणि आज कुठे मग का गेले परत ट्रिप घेऊन? होय शेंडे करपताय तेच ना मग येव आपटानीच होतं ते. लाल आणि भगवा, लाल आणि हो उन्हाळा आणि लाल. आमच्याकडे उन्हाळ कांदे म्हणते, भगवा आणि उन्हाळ, लाल आणि उन्हाळ कांदा. आज बडोद्याला आहे. हो का? जेवण वगैरे झालं का मग सोमनाथ दादा? नाशिक रांगडा कांदा आहे का विष्णू दादा? जय जिजाऊ, जय शिवराय, शं जय शंभूराजे. नमस्कार ताते भाऊ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि काय काम चालू आहे ताते भाऊ दादा? जेवण झालं का? हो झालं. बाकी मग तब्येत काय म्हणती सोमनाथ दादा? नाही पवार दादा. Like done. Okay okay, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि विष्णू दादा रात्री मायाताईच्या लाईव्हला नाही आले तुम्ही, म्हणजे थोड्या वेळच घेतली. चला येतो. हो चालतंय चालतंय विष्णू दादा, दोन मिनटं पण वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे. असाच सपोर्ट राहू द्या. ताते भाऊ दादा जेवण झालं का? आणि काय काम चालू आहे मग शेतीमध्ये, का आवरली कामं? घ्या मग तब्येतीची काळजी. रामकृष्ण हरी सर्वांना. ओके ओके चालतंय विष्णू दादा, सगळ्यांच्या अगोदर हजेरी लावली तुम्ही तर मनापासून धन्यवाद. बोला पटपट, पाच मेंबर आहे तर शेवटचे दोनच मिनटं, कारण दुसऱ्या पण चॅनलवर लाईव्ह घ्यायची. आज भेटलाय वेळ तर दोन्ही पण चॅनलवरती घ्यायची थोडा थोडा वेळ. ताते भाऊ दादा या त्या पण चॅनलवरती दोन तीन मिनटं कमेंट टाका. विष्णू दादा, पवार दादा, सोमनाथ दादा.